आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखदायक आहे. अनेक वर्ष विधानसभेत त्यांनी प्रतिनिधित्व केले होते. जनसामान्यांची भावना जपणाऱ्या या नेतृत्वाच्या निधनाने ग्रामीण विकासाची दृष्टी असलेले आणि ग्रामीण शहाणपण असलेले लोकनेतृत्व हरपले असल्याची भावना काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्गीय कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की त्यांच्या निधनाची बातमी ही अत्यंत दुःखदायक आहे. अनेक वर्ष त्यांनी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केले. याचबरोबर राज्य मंत्रिमंडळातही दुग्ध विकास मंत्री म्हणून काम केले. ग्रामीण विकासाची जाण असलेले आणि ग्रामीण शहाणपण असलेले हे नेतृत्व होते. जिल्हा बँकेचे चेअरमॅन म्हणून त्यांनी प्रभावी काम केले. मुद्देगिरी असणाऱ्या आणि जनमानसांची भावना जपणारे लोकनेतृत्व हरपले असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन आज झालं. खरं म्हणजे धक्कादायकच बातमी ती आहे. शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले. एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधीचा मध्ये एक ग्रामीण शहाणपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीराव कर्डिले. खरं म्हणजे त्यांच्या त्या ग्रामीण शहाणपणानंच त्यांनी आत्तापर्यंतचं यश जे ते मिळवत गेले आणि आता तो बँकेचे चेअरमनसुद्धा ते होते. एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे, लोकांचे प्रश्न समजणारा आहे, लोकभावना समजणारा आहे, असा लोकप्रतिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे. आणि त्यांच्या आठवणी तर खूप सगळेच जण खूप सांगतील. सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं मुत्सद्दीगिरीचं उदाहरण द्यायचं ठरलं तर शिवाजीराव कर्डिले यांचं द्यावं लागतं.